करवीर तालुक्यातील गांधीनगरमधील एका कापड विक्रेता फेरीवाल्याला एक लाख रुपये असलेली बॅग सापडली. बबन उदासी या फेरीवाल्यानं प्रामाणिकपणे ही रक्कम संबंधित व्यक्तीला परत दिली. त्यातून सचोटी अजूनही जिवंत असल्याचं सिद्ध झालंय. विशेष म्हणजे बक्षीस म्हणून देऊ केलेली रक्कम सुद्धा बबन यांनी नाकारली. दरम्यान या प्रामाणिकपणाबद्दल ठाकरे गट करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं उदासी यांचा सत्कार करण्यात आला.
गांधीनगरमधील बबन उदासी हा फेरीवाला कपडे विकून आपला उदरनिर्वाह चालवतो. शुक्रवारी काही नागरिक लग्नाचा जथ्था काढण्यासाठी गांधीनगरमध्ये आले होते. त्यांच्याकडील एक लाख रुपये असलेली बॅग एका दुकानासमोर गाडीवर ठेवली होती. पण बोलण्याच्या नादात बॅग न घेताच ते लोक निघून गेले. त्यानंतर शेजारीच उभ्या असलेल्या बबन उदासी यांना ती बॅग दिसली. त्यांनी ती सुरक्षित ठेवली. काही वेळानं हरवलेली बॅग शोधत ते लोक आले. त्यावेळी उदासी यांनी सुरक्षित ठेवलेली बॅग त्यांना प्रामाणिकपणे परत केली. बॅगमधील एक लाख रुपयांची रोकड जशीच्या तशी होती. त्यामुळं भारावलेल्या लोकांनी बबन उदासी यांचे आभार मानत त्यांना बक्षीस म्हणून काही रोख रक्कम देऊ केली. पण उदासी यांनी बक्षीस नाकारलं. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी बबन उदासी या फेरीवाल्याचा प्रामाणिकपणाबद्दल विशेष सत्कार केला. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, पोपट दांगट, दीपक पोपटाणी, किशोर कामरा, दीपक धिंग, वीरेंद्र भोपळे, जितू चावला, अजित चव्हाण, प्रफुल्ल घोरपडे यांच्यासह कार्यकर्ते आणि व्यापारी उपस्थित होते.